वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
वाझर येथे पलूस महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या कलाविष्कारास रसिकांचा उदंड प्रतिसाद. विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराने वाझरकर निघाले नाहून. पलूस येथील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रमसंस्कार शिबिर वाझर येथे 6 फेब्रुवारीपासून सुरू आहे. या शिबिरात 100हून अधिक महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी झाले असून त्यांनी संपूर्ण वाझर गावाची स्वच्छता केली. तसेच ठिकठिकाणी 200पेक्षा जास्त वृक्षांचे रोपण केलं. दररोज सायंकाळी विविध वक्त्यांची व्याख्यानेही संपन्न झाली. यामध्ये लोककलावंत भास्कर सदाकळे, डॉक्टर मिलिंद जोशी, प्राध्यापक शंकर पाटील व इतरांचा समावेश होता. काल रात्री 9 वाजता राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारास शेकडोंच्या संख्येने वाझरमधील रसिकांची उपस्थिती होती. रसिक श्रोते विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या कलाविष्कारात नाहून निघाले. याप्रसंगी वाझरचे सरपंच माधुरी जाधव, उपसरपंच विनायक जाधव, माजी उपसरपंच हनुमंतराव जाधव, शिक्षक नेते कॉम्रेड मारुती शिरतोडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व रसिक श्रोते शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. व रसिक श्रोते शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर RS Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली व प्राध्यापक घाडगे, प्राध्यापक निकम व प्राध्यापक पाटील यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या श्रमसंस्कार शिबिरात प्रथमपासूनच मोठा उत्साह तसेच शिस्तीचे दर्शन झाले.
आणि करा माझी सुटका. बाबा, आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर? बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आगे येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढे पाहू नको, वेळ नाही लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.